श्री स्वामी समर्थ. महारुद्रराव देशपांडेंनी स्वामी समर्थ महाराजांना अक्कलकोटमध्ये घाईघाईने आणलेलं आहे आणि चोळाप्पांचा तिकडे मृत्यू झाला. ही वीस वर्षांची कारकीर्द चोळाप्पांना मिळाली. आतापर्यंत या गोष्टीचा फारसा उलगडा होत नाही, पण अक्कलकोटमध्ये आल्यापासून चोळाप्पांना भेटल्यानंतर वीस वर्षांचंच सान्निध्य त्यांना मिळालं. आता आपण एका या महत्त्वाच्या टप्प्यावर आल्यानंतर अक्कलकोटचा वेगळ्या पद्धतीचा एक विचार करूया. अक्कलकोट हे काय आहे? अक्कलकोटपासून साधारणतः दोन सव्वा दोन तासावर गाणगापूर हे दत्तक्षेत्र आहे. या बाजूला आपण पाहिलं तर पंढरपूर क्षेत्र आहे, पलीकडच्या बाजूला पाहिलं तर तुळजापूर भवानी आहे. परिसराचा सगळा जर विचार केला तर फार महत्त्वाची नागेश संप्रदायाची स्थानं आहेत, ज्याला नंतर गुलबर्ग्याचा बंदे नवाज अली दर्गा म्हटलं गेलं असेल, किंवा इथे सिद्धय्यप्पांचं जे हिंदू धर्मीयांचं स्थान होतं नागेश संप्रदायाचं, त्याला इथला अक्कलकोटचा नुरुद्दीन दर्गा किंवा जे काही नाव असेल ते, किंवा इथला आतला जो ज्या ठिकाणी नुरुद्दीन दर्गा म्हणून आपण पाहतो ही शेषनारायण महाराजांची समाधी आहे. त्या कुलकर्णींचे तेरा वंशजांची संपूर्ण आपण वंश वयलसुद्धा दाखवू शकतो. पलीकडचं जे नागनाथाचं मंदिर होतं, त्या नागनाथाचं मंदिर औरंगजेबाची जेव्हा च चढाई झाली अक्कलकोटवर तेव्हा पाडण्यात आलं. ते नव्वद फूट उंचीचं मंदिर होतं आणि त्या मंदिराचे सगळे जे दगड आहेत त्या दगडांना या नूर दर्ग्यासाठी वापरण्यात आलेलं आहे. त्याचे पुरावे म्हणून त्या संपूर्ण चार कोपऱ्यावर आपल्या मंदिरांचे खांब दिसू शकतात, किंवा एक गाय एका वासराला दूध पाजत आहे हे कुठल्याही दर्ग्यावर चित्र असू शकत नाही, परंतु त्या दर्ग्याच्या बरोबर समोरचा जो शिळा आहे त्या शिळ्यामध्ये असलेला तो जो तो दगड आहे त्या दगडावर गाय ही आपल्या लेकराला पाजत आहे, पान्हा पाजत आहे, हा दगड तिथे दिसतो. किंवा स्वामी समर्थ महाराज जेव्हा तिथे जायचे आणि नौबती वाजवण्याचा प्रसंग यायचा, ती नौबत डाव्या बाजूला आता उघडी पडलेली आहे, जी नाना रेखींनी वाजवली होती. नाना रेखींनी जेव्हा महाराजांची कुंडली बनवली आणि स्वामी समर्थ महाराजांचं सहस्त्रनामावली जी आहे ती नाना रेखींनी रचलेली आहे, ती महाराजांना देण्यासाठी ते जेव्हा गेले तेव्हा महाराज दर्ग्यात बसल्यामुळे ती पत्रिका आणि ती सहस्त्रनामावली महाराजांसमोर ठेवली. महाराजांनी ती माळवदावर टाका म्हणून सांगितली बाजूच्या, परंतु जेव्हा ती नंतर त्यांनी आणा म्हणून सांगितली त्यावर भंडारा वाहिलेला होता किंवा तुलसी वाहिलेल्या होत्या किंवा हळदी कुंकू वाहिलेलं होतं. स्वामी महाराजांनी त्यावेळी नाना रेखींना हात पुढे करा म्हटलं आणि एक चापटी मारली, तर त्यावेळी त्यांच्या हातावर एक नीलवर्णीय विष्णुपद उमटलेलं होतं आणि ते पुढे ही गोष्ट साधारणतः अठराशे एकोणसत्तरच्या दरम्यानची असावी आणि त्यानंतर जवळजवळ पन्नास वर्ष त्यांच्या हातावर ते पदचिन्ह होतं. असे हे स्वामी समर्थ महाराज इथे वावरत असताना ज्या पद्धतीच्या लीला करत होते त्यातून मठाची स्थापना व्हावी असा विषय पुढे आला. तर एक भिडे आणि मिरजकर या नावाचे दोन शिष्य होते, त्यांनी हा फार आग्रह धरला होता की स्वामी महाराज इथे अक्कलकोटमध्ये एका मठाची स्थापना व्हावी. आणि या संकल्पनेतून स्वामी महाराजांनी सांगितलं की तुम्ही तो मठ बांधा, तर त्याला पैसे कसे मिळतील, तर अलग करा, पाहिजे तेवढे पैसे. त्यामुळे महाराजांच्या आज्ञेनुसार अलग झाला आणि हजारो रुपये जमले आणि त्या प्रक्रियेतून अक्कलकोटमधला पहिला मठ उभा राहिला अठराशे एकोणसत्तर साली, तो म्हणजे राजजोशी मठ. या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांनी विष्णू पंचायतनाची स्थापना करावी या पद्धतीची सूचना झालेली होती. त्यानुसार ते विष्णू पंचायतन तिथे उभं राहिलं. परंतु जर तुम्ही त्या विष्णू पंचायतनावर जर जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी पंचायतनामधल्या ज्या पाच देवता असल्या पाहिजेत त्याच्यामध्ये सूर्य नावाची जी देवता तिथे असली पाहिजे ती सूर्य नावाची देवता तिथे स्थापित नाही आहे आणि तरीही त्याला विष्णू पंचायतन म्हणण्यात येतं. त्यामुळे मला जेव्हा शंका आली त्यावेळी मी एक दिवशी त्या गुरुजींना जाऊन फार विनंती करून ते संपूर्ण देव्हारा जो आहे, जे मुकुट असतो समोर महाराजांचा मुखवटा जो ठेवला जातो तो जेव्हा उचलायला लावला तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की खाली सूर्यरूपामध्ये स्वामी समर्थांची स्थापना असणार. त्यामुळे जे पंचेश्वर देवता ज्या आपण म्हणतो, ब्रह्मा विष्णू महेश शक्ती सूर्य, त्यामध्ये ब्रह्मदेवांना पूजनाचा मान नसल्यामुळे विष्णू महेश शक्ती सूर्य आणि गणपती, मग त्या पंचायतनाची तिकडे स्थापना पाहिजे आणि त्या पंचायतनातली सूर्यदेवता म्हणून स्वामी समर्थांची स्थापना अक्कलकोटमध्ये झाली. त्यामुळे अक्कलकोटचा जो पहिला मठ झाला तो राजजोशी मठ. त्याच्याही आधी वटवृक्ष देवस्थानाकडे परशुराम लंगोटीवाले यांच्याकरवी महाराजांच्या पायातल्या ज्या लाकडी पादुका होत्या त्याची स्थापना वटवृक्षाच्या मागच्या बाजूला महाराज विश्रांती घेत असत त्या खोलीमध्ये झालेली होती. आणि दुसरी एक छोटीशी खोली होती, त्या खोलीमध्ये ज्योतिबा पाडे नावाचे महाराजांचे सेवेकरी राहत असत आणि स्वामी महाराजांचे देव वगैरे त्या ठिकाणी असत. त्यामुळे तसं वटवृक्ष देवस्थानचं कार्य तिथून सुरू झालं होतं. फक्त वटवृक्ष देवस्थान म्हणून त्याला मान्यता नव्हती किंवा मठ म्हणून वेगळ्यापणाने काही तिकडे पाहिलं जात नव्हतं. अठराशे त्र्याहत्तर साली म्हणजे रामपूरच्या भागात स्वामी महाराज जेव्हा फिरस्तीवर होते तेव्हा चोळप्पा मागे मागे धावत असताना स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्यावर जे जोडे फेकून मारले ते ते पादुका जेव्हा स्वामी महाराज नसायचे अक्कलकोटमध्ये, स्वामी समर्थ महाराज जे जरी अक्कलकोट निवासी असले तरी या सगळ्या परिसरामध्ये त्यांची सतत भ्रमंती असे. त्यामुळे ते अक्कलकोटात नसले आणि जर कोणी माणसं चोळप्पांकडे गेली तर महाराजांनी दिलेल्या पादुका ठेवून त्याच्यावर महाराज सगळी मंडळी पूजा करत असत, प्रार्थना करत असत. त्यातून एक विचार असा पुढे आला की मग इथे मठ का करू नये.
म्हणून अक्कलकोटच्या राजांनी एक त्या ठिकाणी चोळप्पांच्या घराच्या समोर एक वेगळी जागा देऊन त्या ठिकाणी मठाची स्थापना करावी या दृष्टीने बांधकाम सुरू झालं. आणि त्यासाठी सगळ्या भक्तगणांनी महाराष्ट्रभरातल्या, माझ्याकडे त्याच्या जवळजवळ एकशे एकोणऐंशी जणांच्या नोंदी आहेत, त्या काळामध्ये कोणी पाचशे रुपये शंभर रुपये असं देऊन या मठाची जी बांधणी आहे ती करून घेतलेली आहे. तो अठराशे अडुसष्ट एकोणसत्तरपासून काम सुरू झालं होतं, परंतु प्रत्यक्ष मठ तयार व्हायला अठराशे त्र्याहत्तर हे साल यावं लागलं. आणि अठराशे त्र्याहत्तर साली ज्याला आज लोक समाधी मठ म्हणतात तो मठ नसून तो फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ होता. समाधी मठ असं त्याचं ते स्वरूप नव्हतं. आणि तिथे ब्रह्मानंद गुंफा म्हणजे ध्यानधारणेसाठी म्हणून एक खाली गुंफा करण्यात आलेली होती. आणि पुढे स्वामी महाराजांच्या वटवृक्षाखाली देह ठेवला. तेव्हा महाराजांचा देह ऐनवेळी कुठे नेऊन ठेवणार? चार.